नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना आतुरता आहे, आपला लाडका वैगाच्या शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे? किन्हईकरांच्या मानाचा जुने आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,111 रुपये. दोन नंबरला बक्षीस असणार आहे 77,777 रुपये. बक्षीस असणार आहे 55,555 रुपये. याच मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. असा हे मोठ्या रकमेचा मोठा मैदान पार पडताय. महत्वाचे म्हणजे मान आहे महाराष्ट्र केसरीचा. मित्रांनो, सेमी क्रमांक 6 मध्ये बकासूर आणि भोळाशंकर हा जोड पळताना दिसला. पळत असताना सुट्टीलाच बकासूर पडला, त्यामुळे थोडक्यात हार झाली. रणजित सर निंबाळकर यांच्या सुंदर आणि साई यांची सेमी दे बॉस सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र. आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवी.